महिला प्रबोधन मंडळ महिला प्रबोधन मंडळ नागपूरद्वारे आयोजित Sanskar kawach या मालिकेअंतर्गत मी सौ उर्मिला राजदेरकर मुलांनो तुम्हाला महाभारतातील रम्य कथा या मालिकेतील आज पुढची गोष्ट सांगणार आहे. काय दिवाळी आटोपली का? फराळाचं खाल्लं की नाही? चकल्या, चिवडा, शंकरपाळे आईने खूप सारं बनवलं असेल आणि फटाके फटाके उडवलेत ना? झाली तर शाळा सुरू झाली असेल. खूप खूप मजा केली ना? किल्ले वगैरे बनवले की नाही? आज मी जी गोष्ट सांगणार आहे ती मात्र महाभारतातील अर्जुन आणि कर्ण यांच्यामधील आहे बरं का. तुम्हाला माहितीच आहे, आपली हिंदू संस्कृती ही अशी परंपरा याच्यामध्ये आहे ज्याच्यामध्ये दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. अशाच या दानधर्मासाठी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक मोठे मोठे लोक प्रसिद्ध झालेले आहेत. त्यातच महावीर कर्ण असं एक महत्त्वाचं नाव घेतलं जातं. मग ही गोष्ट पुढे ऐकायची ना? ऐका तर. एकदा श्रीकृष्णाच्या मनात आलं की पांडवांना आपल्या औदार्याबरोबर खूप गर्व झाला आहे, तेव्हा त्यांची चांगलीच कान उघडणी केली पाहिजे. त्यांनी असं नुसतं सांगून त्यांना कळणारच नाही, काहीतरी करूनच दाखवलं पाहिजे. म्हणून कृष्ण अशा संधीची वाट पाहत होता. एकदा द्वारकेहून कृष्ण आपल्या रथामधनं आले आणि त्यांना आपला रथ हस्तिनापुराकडे वळवला. धर्मराजासह सर्व मंडळी घरीच होती. सर्वांनी त्याचं खूप स्वागत केलं, त्याला सिंहासनावर बसवलं आणि पांडवांचे आणि श्रीकृष्णाचे बोलणेही झाले. त्यामुळे श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं की हे धर्मराजा, तुझ्यासारखा राजा आणि तुम्ही पांडवांसारखे सर्व गुण संपन्न असे भाऊ जगात खरोखरच कुठेही सापडणार नाही. सर्व जगाला तुम्ही खूप पूजनीय आहात, पण औदार्यामध्ये मात्र कर्ण हा तुमच्यापेक्षा नक्कीच सरस आहे असे मला वाटते. हे ऐकून अर्जुनाचा अभिमान जागा झाला. तो एकदम उसळून निघाला आणि म्हणाला, श्रीकृष्णा, तू असं काय म्हणतोस? असं काय पाहिलं आहे तू त्या कर्णामध्ये जो ज्यामुळे तो आमच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे? धर्मराज म्हणाले, अर्जुना, असं बोलू नये. श्रीकृष्ण आपल्या अनुभवाने सांगत असतील. त्याला सर्वांचीच जाण आहे. तो प्रत्येकाला नीट ओळखतो. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, सध्या आपण हा विषय इथेच थांबवूया. त्यानंतर काही दिवसांनी बराच काळ उलटून गेला. पुढे एके दिवशी अचानक श्रीकृष्ण पांडवांकडे आला आणि कोणालाही न भेटता तो गुपचूप अर्जुनाकडे गेला.
अर्जुनाला बरोबर घेऊन त्यांनी ब्राह्मण वेश धारण केला. धोतर नेसलं, हातात पळीभांड घेतलं, खांद्यावर पंचा, काखेत बाबळीची गुंडाळी, दर्भ गुंडाळलेले असा भस्माचे पट्टे लावलेले अशा वेशामध्ये दोघंही वेषांतर करून बाहेर निघाले. दोघंही त्यानंतर धर्मराजाकडे आले. धर्मराजाने त्यांना ओळखलंच नाही. कोणीतरी ब्राह्मण आले असं समजून त्यांनी त्यांना स्वागत केलं, त्यांना उच्चासन दिलं बसायला. तेव्हा एक त्यातला ब्राह्मण म्हणाला, हे धर्मराजा, तुमची कीर्ती फार मोठी आहे, म्हणूनच मी तुमच्याकडे आज काही मागावयाला आलो आहे. माझी एकच मागणी आहे, आम्हाला यज्ञासाठी चंदनाची लाकडं हवी आहेत, ती मिळतील का? हे ऐकताच धर्मराज म्हणाला, अरे वा, न मिळायला काय झालं, हवं असेल ते तुम्ही मागून घ्या, मी आत्ताच तुम्हाला चंदनाची लाकडं देतो. आणि त्यांना आपल्या तीन चार माणसांना चंदनाची लाकडं आणण्यासाठी जवळच्या जंगलात पाठवलं. दोघं ब्राह्मणांचा यथाचित त्यांनी समाचारही घेतला. एक दोन प्रहर उलटले, पण लोक परत आले. त्यांना चंदनाची लाकडं कुठेच मिळाले नाहीत. त्यांनी धर्मराजाला सांगितलं तसं. धर्मराज म्हणाला, हे पहा महाराज, तुम्ही दोन दिवस आमच्याकडे राहा, तुमची सर्व व्यवस्था मी इथे करतो आणि त्यानंतर तुम्हाला पाहिजे ती चंदनाची लाकडं घेऊन तुम्ही परत जावं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, छे छे, तसं नाही चालणार, आमचा तर आजचा मुहूर्त आहे आणि आम्हाला आजच लाकडं हवी आहेत, मग तो दुसरीकडे कुठे मिळाली तर, असं म्हणून दोघंही तिथून निघून गेले. आता दोघं तिथून निघून गेल्यानंतर थेट ते गेले कर्णाकडे. कर्णानं त्यांचं स्वागत केलं, त्यांचं क्षेमकुशल विचारलं आणि त्यांनाही त्यांना ओळखलं नाही. धर्मराजाकडे सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणांनी सर्व काही सांगून यज्ञासाठी चंदनाची लाकडं त्यांनाही मागितली. कर्ण म्हणाला, एवढंच ना, मी तुम्हाला हवी तेवढी चंदनाची लाकडी लगेच देतो, बसा तुम्ही इथं, असं म्हणून तो आत गेला. त्याने त्यांचा यथासांग पूजन केलं, त्यांना उपहार दिला आणि कर्ण तिथून उठला. त्यांना लगेच आपल्या माणसांना कुऱ्हाडी घेऊन येण्यास सांगितलं. कर्णानं आपला चंदनी पलंग रिकामा केला. तो बाहेर येऊन कर्ण स्वतः आणि ती दोन माणसे यांनी भराभर कुऱ्हाडीने पलंगाचे तुकडे केले आणि थोड्याच वेळात चंदनाच्या लाकडांचा ढीग समोर उभा केला. कर्ण म्हणाला, ही आमची माणसंच ही लाकडं घेऊन आपल्याबरोबर तिथपर्यंत येतील. तेव्हा कृष्ण म्हणाला, हे काय केलं? आमच्या यज्ञासाठी आपण आपला चंदनाचा एवढा मौल्यवान पलंग तोडून दिला. त्यावर कर्ण म्हणाला, हे काय विचारणं झालं? तुमच्या यज्ञासारख्या देवकार्यासाठी माझ्या या यत्किंचित चंदनाच्या पलंगाची काय किंमत आहे? ही चंदनाची लाकडं मोठ्या सत्कारणी लागली आहेत. हा आपला माझ्यासाठी आशीर्वादच आहे.
कर्णानं त्या ब्राह्मणांची मोठ्या आदराने रवानगी केली. बाहेर पडल्यावर कृष्ण अर्जुनाला म्हणाला, अर्जुना, पाहिलंस ना, अधिक उदार कोण आहे हे कळलंच असेल तुला आता. ब्राह्मणाची मागणी पुरी करण्यासाठी कर्णानं आपलं चंदनी पलंगाचा सुद्धा विचार केला नाही. धर्मराजसुद्धा चंदनाच्या पलंगावर बसला होता, परंतु त्यानं आपला पलंग तोडून मला लाकडं दिली नाहीत. यावरूनच कर्ण हा किती दानशूर आहे हे सिद्ध होतं. अर्जुन मात्र खजील झाला. तर मुलांनो, आपली इथे गोष्ट इथेच संपते आहे. पुढच्या भागामध्ये नवीन गोष्ट घेऊन येऊया. धन्यवाद.